माणसानं कधी खचून जायचं नसतं. पराभवाच्या खंदरावरती उभा राहून शहाजी बापू सांगायला उभा आहे. व्हायला पाहिजे.
जो जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते हैं, जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते हैं, जो तूफानों से टकराता है उसे गोपीचंद पडळकर कहते हैं. आपल्या सर्वांचे लाडके नेते, माझे आदरणीय लहान बंधू आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, दुसरे माझे जिव्हाळ्याचे जीवाभावाचे मित्र घोटाळा करा ना आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील, व्यासपीठावरील सर्व शिवसेना, राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी आणि इतर मत मित्र पक्ष आलेले माझे शेतकरी कामगार पक्षाचे या ठिकाणचे तरुण मित्र, आज कोण नाही आला तर एखादा असू दे, आज या ठिकाणी आपल्या संपूर्ण सांगोला तालुक्याच्या इतिहासात पहिलीच दहीहंडी भरवली ती दादा लवटेने भरवली. आणि पडळकर साहेब, दादा हे नाव कामाचं नाव आहे. सर्वसामान्य जनतेला सुख देण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करणारा हा एक आमचा धडाडीचा तरुण नेता आहे. दादाने ज्यावेळी कल्पना मांडली की महूदला आपण दहीहंडी भरवू, त्यावेळी मी दादाला एवढंच बोललो की आता भरून भरवताय तर कमीत कमी आनंद दिघे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं त्या दिवशी दहीहंडी घ्या. आणि आज ही दहीहंडी यशस्वीरित्या दादांनी पार पाडली. माणसं येतात, माणसं पुढे निघून जातात, जनसामान्यांचा प्रवास हा असाच पुढं चालत राहत असतो. येणारा आपल्या सांगोला तालुक्यासाठी साठी एक भविष्याचं नेतृत्व म्हणून तुम्ही सर्वांनी दादा लवटेकडे भविष्यात बघा. एवढं कणखर नेतृत्व दादा लवटेचं आहे आणि हे नेतृत्व असं पुढं फुलत राहावं, दादाच्या हातून चांगली जनसेवा घडावी अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. पुन्हा दहीहंडीच्या रूपानं तुम्हा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा आणि येणाऱ्या गणपतीच्या उद्याच्या सणालाही तुम्हाला शुभेच्छा. थोडा गण गणपतीचा सण यावेळी जरा असा झालाय, मला त्याची जाणीव आहे, पण एवढ्या वेळी सांभाळून घ्या, पुढच्या वेळी आपण जोरात करू. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि